तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
कसला आवाज म्हणता तुम्ही? सांगा कसला आवाज, कसला आवाज खाली करा. आम्ही गाववालीत काय आमचं काम तुमच्याकडे आहे. तुमचं नोकर आम्ही नाही, आमचं नोकर तुम्ही, हे ध्यानात असू द्या.
बंद करा ते मोबाईल.
बंद नाही, पुरावाशी बोलायचं. हा, बाकीचं काही सांगायचं नाही. कसला गोडा लावणार आहे ते सांगायचं. चला पंचायत समितीत. कसला कसला काटोडी गोडा लावायचा ते सांगायचं. कसला गोडा लावणार आहे तुम्ही आमच्या गावाला ते सांगा. बीडू साहेबाला स्पेशल गोडा मागवलाय का कसला मागवलाय सांगा ना बीडू साहेबाला.
बोललोच नाही मी.
हा, कसला लावायचा घोडा गावाला, कसला लावायचा सांगा ना.
स्पेशल कसला? हॉटेलमध्ये या.
साहेबाला सांगा इथं. चला ओ साहेब, ओ ओ तुम्ही चला.
बीडू साहेब आता, ओ, नीट बोला तुम्ही.
तुम्हाला नीट सांगतोय, तुम्ही नीट बोला.
नीट बोला.
अंगावर येऊ नका, अंगावर येऊ नका, अंगावर येऊ नका.
हा. अहो, ऐका तुम्ही.
काय अंगावर येऊ नका, नीट व्यवस्थित बोला. काय सांगताय तुम्ही, काय सांगताय? आमची काम दामाचं तुम्हाला बोलायचं का नाही बोलायचं? हा, मग तुम्ही अंगावर येताय का? तुम्ही अंगावर येताय का? काय त्यांचं पवार म्हणून आडनाव आहे ग्रामसेवकचं. तर त्यांना मी इथं एवढंच विचारलं पंचायत समितीमध्ये, साहेब म्हणलं आमची पडझडीमध्ये नावं घेतल्यात का, घेतल्यात का नाही मी ठरवतो. मी साडेसंगीच्या आईला घोडाच लावून टाकणार आहे ही भाषा केली. त्यानंतर साहेब म्हणलं तसं कसं गोडा लावणार आहे म्हणजे बीडू साहेबापासून चला म्हणलं तुम्ही सांगा, बीडू साहेबाला सांगा म्हणलं कसला गोडा लावणार आहेत, काटवडी लावणार आहेत का कसला लावणार आहेत ती साहेबाशी बोला म्हणलं तुम्ही सांगा. तर ती डायरेक्ट माझ्या अंगावर धावून आली मला हाणायला. मग पंचायत समितीच्या आवारामध्ये समोर, पंचायतीसमोर, पंचायत समितीसमोर मला हाणायला आली ती. साहेब आम्ही त्यांना घराच्या संदर्भातच बोललो होतो. आम्ही 5-6 जण शेतकरी तिथं आलतो. साहेब आमची घर खरोखर पडलेली, तुम्ही अँगल कॅमेऱ्यामध्ये फोटो काढलेले ते लावलेत का ती विचारपूस करीत असताना साहेबांनी आरेरावीची भाषा केली आणि साडेसांगीवाल्याच्या तर आईला गोडाच लावून टाकतो म्हणले. आम्ही मग त्यानंतर म्हणलं पंचायत समितीत चला बीडू साहेबाला बोला कसला गोडा लावणार आहे. तर त्यांनी आरेरावीची भाषा करून हांगायला अंगावर धावून आले.
या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का?
हो, करणार आहे साहेब.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.